या सांगावा न्यूजच्या माध्यमातून आपण निश्चितपणे जे काही सामाजिक उपक्रम आपण हाती घेतलेले आहेत त्या सामाजिक उपक्रमाला आमच्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर पाहिलं तर पत्रकार हा आपला लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण अगदी पहिल्यापासून मानतो. आणि हल्ली या ठिकाणी तुम्ही जे कोपऱ्यामध्ये लिहिले बघा राईट टू एक्सप्रेस, आणि आता हल्ली असं होतं की राईट टू एक्सप्रेस करायचं असेल तर स्वतःचंच न्यूजपेपर असावं आणि खऱ्या अर्थानं पत्रकारितेचं राईट टू एक्सप्रेस हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा न्यूज पेपरच्या माध्यमातून आपण हे पुढे चालवत आहे. मला आनंद एका गोष्टीचा आहे की 1 ऑगस्टला आमच्या शाळेमध्ये आपण आलात आणि अण्णाभाऊ साठेच्या जयंतीचा कार्यक्रम एवढा उत्तमपणे केलात तुम्ही. आजही आमची मुलं सर ते आठवल्यानंतर खरोखर अण्णाभाऊ साठे एक जे एक पात्री नाट्यप्रयोग केला आणि जे हुबेहूब जे काही अण्णाभाऊ साठे ते मुलांना पाहायला मिळाले, तर ते आजही मुलं त्या ठिकाणी ते विसरलेले नाहीत तो कार्यक्रम. एकंदरीत पत्रकारिता असताना सुद्धा शिक्षणामध्ये सुद्धा एक आपलं लक्ष राहणं आणि शिक्षणामध्ये सुद्धा तुम्ही काहीतरी खूप काही करू इच्छित आहे हे आम्हाला जाणवलं. आणि डॉक्टर APJ Abdul कलामचं तर एक वाक्य होतं की जे जिथे कुठं जायचे तिथं त्यांचा केंद्रस्थानी जो सगळा हे होता की तो विद्यार्थीच होता. 2020ला त्यांचं स्वप्न होतं की आमचा भारत एक जागतिक महासत्ता बनेल आणि त्याला हे विद्यार्थीच करतील ते ही अपेक्षा होती आणि तेच घेऊन तुम्ही पुढे चाललात. त्यामुळं आमच्या विद्यार्थ्यांचाही या ठिकाणी तुम्ही कौतुक केलं आणि या मुलांना खऱ्या अर्थानं माहीत होईल की एक पत्रकारिता काय असते, याच्यातनं तुम्ही काय करू शकताय. आनंदाची गोष्ट आहे. आणि मुलांच्या माध्यमातून तुम्ही या परिसरातल्या ज्या काही समस्या असतील, ॲक्च्युअली काय असतील ते तुम्ही या ठिकाणी तुम्ही जाणून घेतलीत. खरं तर तुमचा लक्ष असतंच, एक चौथा स्तंभ म्हणजे चौथा डोळा तो असतोच तो, परंतु प्रत्यक्षात तुम्ही मुलांकडनं सुद्धा हा फीडबॅक घेतलात, तोही खरोखर प्रशंसनीय आहे. आपण मला बोलवलात, आमच्या विद्यार्थ्यांना एक प्लॅटफॉर्म या ठिकाणी उपलब्ध करून त्यांचाही तुम्ही त्यांना एक मोटिवेट केलं. निश्चितपणे त्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये हे मोटिवेशन कामाला येईल. जे काही आमच्या मॅडम आहेत, खूप क्रीडा स्पर्धा याच्यामध्ये काम करता येते, त्यांनाही त्याच्यातनं एक चांगली प्रेरणा मिळेल. निश्चितपणे हे जे काही घोडदौड आहे आपले आजच्या प्रथम वर्षाचं, ते पुढे चालू राहील. परत एकदा आपल्या मनापासून या ठिकाणी आपणास शुभेच्छा देतो.